नमस्कार. तर आज जी माहिती आपल्याकडे आहे ना, ती एका खास व्रतावर आहे. महालक्ष्मी व्रताची कथा, श्रद्धा आणि समृद्धीचं रहस्य. आपण जरा समजून घेऊया हे व्रत काय आहे, कसं करतात आणि त्यामागची कहाणी काय आहे.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, हे व्रत प्रामुख्याने महिला करतात, आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी, बरकतीसाठी. आणि याची सुरुवात होते श्रावण महिन्यात कृष्ण पक्षातल्या अष्टमीला.
अच्छा, श्रावणात.
हो, काही जण हे 16 दिवस करतात सलग, तर काही घरांमध्ये 16 गुरुवार करण्याची पद्धत आहे.
16 दिवस किंवा 16 गुरुवार, मोठा संकल्प आहे हा.
हो, तर आणि या व्रताच्या केंद्रस्थानी अर्थातच महालक्ष्मी देवी आहे. धन, ऐश्वर्य, सौभाग्य देणारी देवी.
आपल्या माहितीत एक पारंपरिक कथा पण आहे ना, एका राजा राणीची?
सुसंस्कृता राणी.
अगदी. ती राणी म्हणजे खूप श्रद्धाळू होती. अगदी मनापासून निष्ठेने करायची ती महालक्ष्मीची पूजा आणि व्रत. पण तिचा नवरा म्हणजे तो राजा, त्याचा या सगळ्यावर विश्वास नव्हता अजिबात.
अच्छा.
हो, तो उलट तिच्या श्रद्धेची, पूजेची चेष्टा करायचा. अरे देवा, म्हणजे घरातच असा विरोध.
हो, एक प्रकारचं द्वंद्व होतं बघायला गेलं तर. श्रद्धा विरुद्ध संशय.
आणि मग पुढे काय होतं? मला वाटतं देवी प्रसन्न झाली होती ना राणीवर.
बरोबर. देवी राणीच्या भक्तीवर प्रसन्न होते. तिला दर्शन देते, वरदानही देते.
पण राजा, त्याचं काय? त्याचा अविश्वास तसाच राहतो?
हो, तो काही बदलत नाही. आणि त्याच्या या अविश्वासामुळे, देवीप्रतीच्या अनादरामुळे देवी महालक्ष्मी रागावते आणि ती राज्यातून निघून जाते.
काय सांगताय, देवी निघून जाते?
हो, आणि त्याचा परिणाम मग थेट राज्यावर होतो. गरिबी येते, दुःख पसरतं, आजारपण येतं.
बापरे, म्हणजे राजाच्या एका चुकीची शिक्षा सगळ्यांना?
तसंच काहीसं. म्हणजे कथेनुसार नेतृत्वाचा दृष्टिकोन किती महत्वाचा असतो हे यातून दिसतं.
मग राजाला पश्चाताप होतो की नाही? काही करतो का तो हे सगळं बदलायला?
होतो, होतो, नक्कीच होतो. जेव्हा त्याला कळतं की आपल्यामुळे काय झालंय, तेव्हा त्याला खूप पश्चाताप होतो. तो मग स्वतः देवीची क्षमा मागतो आणि नुसती क्षमा नाही, तर तो स्वतः व्रत करायला लागतो.
अच्छा, राजा स्वतः व्रत करतो.
हो, आणि मग त्याच्या या प्रामाणिक प्रयत्नांमुळे, बदललेल्या वृत्तीमुळे देवी पुन्हा प्रसन्न होते आणि राज्यात परत सुख समृद्धी येते. म्हणजे श्रद्धेचं सामर्थ्य आणि पश्चातापाचं महत्त्व दोन्ही गोष्टी ही कथा सांगते.
खरंय, श्रद्धेबरोबरच विनम्रता किती गरजेची आहे हे पण कळते यातून. बरं, मग हे व्रत प्रत्यक्ष करतात कसं? काय पद्धत आहे याची?
पद्धत तशी साधी आहे, पण श्रद्धेने करायची असते. मुख्य म्हणजे गुरुवारी उपवास, देवीची पूजा करायची, फुलं, अक्षता म्हणजे अखंड तांदूळ, जे समर्पणाचं प्रतीक आहेत. दिवा लावायचा, नैवेद्य दाखवायचा.
आणि ती व्रतकथा.
तिचं काय महत्त्व आहे?
हो, ते महत्वाचं आहे. महालक्ष्मी व्रत कथा वाचायची किंवा ऐकायची, त्यामुळं व्रताचा उद्देश काय, महत्त्व काय हे पुन्हा एकदा मनात ठसतं. आणि शेवटी यथाशक्ती दानधर्म करायचा, गरजूंना अन्न किंवा काही वस्तू दान करायच्या.
म्हणजे पूजा, कथा आणि दान तिन्ही गोष्टी महत्वाच्या. यातून फक्त स्वतःचा फायदा नाही, तर एक सामाजिक विचार पण दिसतोय.
अगदी.
आणि मग या व्रताचं फळ काय मिळतं असं सांगितलं आहे? फायदे काय आहेत?
मुख्य फायदे म्हणजे पतीला दीर्घायुष्य मिळतं असं मानतात, घरात आर्थिक स्थैर्य येतं, बरकत येते, कुटुंबात प्रेम सलोखा वाढतो, ज्यांना संतती हवी आहे त्यांना आशीर्वाद मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांती मिळते.
म्हणजे फक्त पैसा किंवा भौतिक गोष्टी नाहीत, तर कौटुंबिक सुख आणि मानसिक समाधान पण महत्वाचं आहे.
बरोबर. त्यामुळे हे व्रत केवळ भौतिक समृद्धीसाठी नाही, तर एक संपूर्ण समाधानी जीवनासाठी केलं जातं असं दिसतं.
तर एकंदरीत या माहितीतून हे स्पष्ट होतंय की महालक्ष्मी व्रत हे केवळ एक पूजा किंवा विधी नाहीये, तर ती एक श्रद्धा, संयम, कुटुंबावरचं प्रेम आणि एक सकारात्मक दृष्टिकोन या सगळ्यांना एकत्र आणणारी परंपरा आहे.
अगदी बरोबर बोललात. ही माहिती आपल्याला श्रद्धा आणि समृद्धी यांच्यातलं जे एक पारंपरिक नातं आहे ना, त्याची आठवण करून देते, जिथे तुमचा विश्वास आणि तुमची कृती तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते असं मानलं जातं.
आणि हे खरंच आपल्याला विचार करायला लावतं की आजच्या काळात सुद्धा इतक्या धावपळीच्या युगात लोक अशा परंपरा का जपतात? काय असेल बरं हे नातं, श्रद्धा आणि आपल्याला हवी असलेली समृद्धी किंवा मनशांती यामधलं? फक्त धार्मिक नाही, तर एका व्यापक अर्थाने विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.